संभाजी भिडेंचे आंबे थेट नागपूर अधिवेशनात पोहोचलेत. अर्थात हे आंबे त्यांच्या बागेतले नाहीयेत, प्रतिकात्मक आहेत. कोरेगाव भीमा दंगल प्रकरणानंतरही भिडे गुरुजींवर कारवाई झाली नाही, त्यामुळे राष्ट्रवादीचे आमदार प्रकाश गजभिये यांनी संभाजी भिडेंचा वेश धारण करून चक्क विधानभवनाच्या आवारात आंबेच आणले. दरम्यान गजभिये यांच्याशी बातचीत केली आपले प्रतिनिधी तुषार रुपनवर यांनी.
कोणाच्या परिसरामध्ये आपल्याला प्रति संभाजी भिडे पाहायला मिळतात, मात्र हे दुसरे संभाजी भिडे नसून हे आपल्याला राष्ट्रवादीचे आमदार प्रकाश गजभिये आहे. प्रकाश भाऊ, काय सांगाल तुम्ही संभाजी भिडे यांच्या वेशामध्ये आलेला आहे, हे करण्यामागचं नेमकं कारण काय होतं?
तुम्हाला सांगू इच्छितो की जी भीमा कोरेगावची जी दंगल झाली आणि त्या दंगलीमध्ये अजूनही त्यांना अटक केलेली नाही. दुसरं असं की त्यांनी मनुस्मृती मोठी आणि भारतीय राज्यघटना त्याला हे नाही, म्हणून त्यांना त्या घटनेचा विसर पडला असेल ज्या भारतीय संविधानाने आम्हाला जात म्हणजे संपवली, धर्म संपवला, भाषा संपवली, म्हटलं कुठलाही वाद राहिला नाही आणि धर्मनिरपेक्ष असं भारतीय संविधान दिलं, त्यामुळे आम्ही त्याचाच सन्मान केला पाहिजे, दुसऱ्याचा सन्मान करू नका. आम्हाला मनुस्मृती बाबासाहेब आंबेडकरांनी केव्हाच जाळली. आणि तिसरे, याच्यापासून मुलं आंबे खाल्ल्याने जर मुलं होत झाले असते तर त्याच्यामुळे मी म्हटलं होत असेल तर आपण हे घेऊन गेलं पाहिजे, म्हणून हे आंबे आणले आहे.
या आंब्यावरती जर आपण पाहिले तर संभाजी भिडे शेतातील आंबे तुम्ही आणलेले आहेत, हे आंबे नेमके तुम्ही कुणाला देणार आहात आणि काय त्यांच्याकडे मागणी?
हो हो, तिथून इथे आता जे आमदार लोक त्यांना जर कळलं सरकारला देणार आहे की आता तरी सरकार यांच्यावरती कारवाई कर, त्यांना जागृत करायला, त्यांना समाजीचा विसर पडला म्हणून मी त्या वेशात आलो.
तुम्ही स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटणार आहात का आणि या संदर्भातले त्यांनी
भेटू आम्ही, ते जर भेटू देतील तर भेटू साहेब, आता ते आमचं सरकार नाही आहे, आता ते भेटतील आम्हाला, भेटतील आंबे घेऊन जा तुम्ही त्यांच्याकडे, घ्या आंबे म्हणून, तर तुम्ही जरासं तुम्ही पण प्रयत्न करा आम्हाला आंबे, आमचे आंबे त्यांनी घेतले पाहिजे म्हणून.
मी आता सरकारला भेटणार आहे, त्या ठिकाणी आंबे देणार आहे, संभाजी भिडेंवरती लवकरात लवकर कारवाई करणार, कधी करणार अशी मागणी सुद्धा करणार आहे. कॅमेरामॅन नितीन बोदारे सह तुषार रुपनवर, Saam TV, मुंबई.